आता ॲडव्होकेट म्हणलं की आम्हाला दुसऱ्यांचा स्ट्रेस आमच्या अंगावर घ्यावा लागतो, तर त्या स्ट्रेसमुळं आमच्या ॲडव्होकेट लोकांना जो त्रास होतो त्याच्यामध्ये कोणीही कोणी लक्ष देत नाही किंवा काहीच नाही.
हं.
तर त्यामध्ये आमचा आता असा उपक्रम झालाय की दर महिन्याला
हं. हं.
की मेडिकल ठेवावं, मेडिकल कॅम्प ठेवावं, ज्या जेणेकरून ॲडव्होकेट लोकांची हेल्थ ही नीट राहील.
हं.
कारण की आम- आम्ही दुसऱ्यांचं टेन्शन आम्ही घेतो, पण आमचं टेन्शन दाखवणार कोणाकडे?
हं. हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे आम्हाला जे होणारे त्रास आहेत ते आम्हालाच माहिती, ॲडव्होकेट लोकांनाच माहिती.
हं. हं, हं.
त्यामुळे आमचे दोन बंधू म्हणजे बंधू आहेत, त्यांना थोडं अटॅक आला. अं, त्याच्यामुळे त्या अटॅकमुळे आमची जी कार्यकारिणी आहे त्यांनी आता असा डिसिजन घेतला की एक दर महिन्याला एक मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज करायचा की जेणेकरून ॲडव्होकेट नीट राहायला पाहिजे, जे ज्याचे जेणेकरून अं, आम्ही कमीत कमी जे लोकांचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याचा कार्यक्रम म्हणजे अं, प्रयत्न तरी करू.
हं. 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 हां. प्रयत्न करू. या व्यतिरिक्त अजून काय वकिलांसाठी आपलं हे करायचं आहे?
सर, आता बाकी आमच्या सदस्यांनी सांगितलं जसं की जे नवीन ॲडव्होकेट आहेत त्यांना स्टायपंड म्हणा किंवा एक काही म्हणजे जे एक उदरनिर्वाहासाठी थोड्या प्रमाणात काहीतरी स्टायपंड सुरू करावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न अ, निश्चितपणे करणार आहे.
हं. हं, हं.